पीठासीन अधिकाऱ्याला कोणताही अधिकार नाही निर्णय घ्यायचा. हे सगळं बेकायदेशीर चाललंय.
कोणी घ्यायचा आता अधिकार?
हा,
अधिकार कोणी आपण घ्यायचा ना?
ज्याचा अधिकार तेवढाच आहे तर त्यांनी फॉर्म घेणे, फॉर्म स्वीकारणे, मतदान करून घेणे आणि विजयी उमेदवार डिक्लेअर करणे, एवढंच काम आहे त्याचं.
आजचा आजचा अधिकार त्यांचाच आहे ना आतमध्ये.
तेवढंच काम आहे. फॉर्म छाननी करणे किंवा त्याचं हे करणे त्यांच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेरचा विषय.
नाही नाही, पण आता ही जी प्रक्रिया आहे, फॉर्म फॉर्म छाननी कोणासमोर होणार आहे?
प्रांतासमोर
कसे काय
निवडणूक अधिकारी ते आहेत ना,
कोण आहेत ना,
आजचे निवडणूक अधिकारी हे आहेत.
पण त्यांच्या समोरच होणार ना.
परंतु पीठासीन अधिकारी तो आहे ना,
कोण आहे पीठासीन अधिकारी?
बाबाची बायको नगराध्यक्ष,
साहजिक तेच राहणार ना.
तेच निवडणूक अधिकारी ना आजचे.
त्याचा अधिकार क्षेत्राच्या बाहेर आहे. त्यांनी छाननी बिनी करायची नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा अनधिकृत बांधकाम आहे ते त्यांनी घ्यायचं.
पण पीठासीन अधिकारी आणि निवडणूक अधिकारी दोघे असतील ना आतमध्ये.
असतात ना, आहेत ना, परंतु निर्णय त्याला डिक्लेअर तो ती आम्ही तेच म्हणतो ना, घटना बाह्य ती काम करते ती.
मग निवडणूक अधिकाऱ्यांनी घेतला असेल ना निर्णय, पीठासीन अधिकाऱ्यांनी घेतलाच नसेल.
आम्ही तेच म्हणतो ती घटना बाह्य काम करते ती. आमची मुळात मागणीच ती आहे. ती घटना बाह्य काम करते ती. त्याच्यामुळे बेकायदेशीर आहे सगळे काय चालले ना आता, बेकायदेशीर आहे.
पूरा मैदान है
हो, देखिए,
हमारा बोलना है लीगल होना मांगता बाकी कुछ नहीं लीगल हो रहा है जमीन भाई.
नहीं, सब लीगल है तो अनलीगल क्या है? हाँ। नहीं, तेरे हिसाब से अरे वो
तेरा तेरा ब्रैकेट में अभिनंदन, ब्रैकेट में अभिनंदन,
हाँ, ब्रैकेट में नहीं, अरे उसको उसको अपगत नहीं करने वाला ऐसा आदमी है, अच्छा आदमी है।
ब्रैकेट में अभिनंदन. अपना बच्चा है वो, उसके बारे में बात नहीं है.
हाँ, करके हम बाकी कुछ नहीं, बस सही बात है.
ये बच्चा अपना है, भले उसने गो माता की शपथ विपत का परसों बोला रहेगा उसने,
हाँ, बच्चा अच्छा है, सुन के लो, बच्चा अच्छा है और बच्चा सच्चा है.
हाँ, वो उस पर ब्रैकेट है, क्योंकि मेरे साथ बात करते टाइम पे उसको ब्रैकेट, उसको बोलना नहीं चाहता मैं, वो चीजें वो बातें बोलना नहीं चाहता.
हाँ, सच्चा है बच्चा. हाँ, ब्रैकेट नहीं, सच्चा है. बोलो बोलो, ठीक. अच्छा अच्छा, नहीं बच्चा है ना, फिर वो बच्चा है ना, तुम्हारे सामने तो बच्चा है ना.
बोलूंगा मैं फिर वो नहीं बोलूंगा मैं. उसकी मेरी उसकी मेरी पर्सनल बात है, मैं ये इनके सामने लाना चाहता.
अच्छा अच्छा, नहीं नहीं, बस सही बात है. पण वो
और, और दो भाजपा वालों ने भी क्या क्या करे वो मेरे को मालूम है.
सुन, अरे वो ग- समझो गलती भी हो गई तो बच्चा चाहिए.
ये ये अपना जो बच्चा है, अपन इसके साथ में है, पण कंस में जो है ना थोड़ा सा अड़चन है.
हाँ हाँ, सब मिलके साथ में रहते. हाँ हाँ, ठीक है, देखेंगे.
ब्रॅकेट मध्ये दिलं.
ब्रॅकेट मध्ये करके बोला, ब्रॅकेट में
कंस अजून बरंच काय लिहायचं बाकी आहे, तर बघू थोडं तरी लिहायचं ते.
तो बघू आता याच्यामध्ये आपण जे जे कायदेशीर करतो ते सगळं पूर्ण करणार ना. आता त्यांचं काय आता चाललंय, आता आपण बोललो त्यांचे सगळं काही घटना हे काम झालेलं आहे, त्याच्या अधिकारात काय होतं या कायद्याच्या सगळ्या तरतुदी मी आता काय सांगतो, तुम्ही सगळेच काय सांगतो याच्यामध्ये तुम्ही वाचा दोनच मिनिटं. बरोबर आहे. कायद्याच्या तरतुदी काय याच्यामध्ये मी तुम्हाला वाचून दाखवतो दोनच मिनिटं.
मी अधिकाऱ्यांना पण पाठवलो पुस्तकं. याच्यामध्ये काय आहे? उपनगराध्यक्ष निवडणुकीत अनधिकृत बांधकाम असल्याच्या आधारावर पीठासीन अधिकारी किंवा प्रिसाइडिंग ऑफिसर कोणाचा फॉर्म बाद करू शकत नाही. क्लिअर कट तरतूद आहे. सविस्तर कायदेशीर भूमिका. उपनगराध्यक्ष निवड हा आतील निवडणूक प्रक्रिया म्हणजे इंटरनल इलेक्शन आहे. त्याच्यामध्ये खालील बाबी महत्त्वाच्या असतात. पीठासीन अधिकाऱ्याचे अधिकार मर्यादित असतात. पीठासीन अधिकारी फक्त खालील प्रक्रिया बघतो: अधिसूचना, बैठक सुरू करणे, उमेदवारी पत्र स्वीकारणे, माघारी, आक्षेप निवडीची प्रक्रिया, मतदान मोजणे आणि निकाल जाहीर करणे. हे एवढंच काम आहे त्याचं.
ही प्रक्रिया एवढी का एवढी का लांबवली जाते?
फॉर्म छाननी बिननी त्याचं काय काम आहे?
ही प्रक्रिया का लांबवली लांबवली जाते एवढी मग?
हा, तर ते आता काय आहे, थोडंसं कायदेशीर पेच निर्माण झाला तिथं. आता महत्त्वाचा मुद्दा, अनधिकृत बांधकामासारखा विषय तपासणे आणि चौकशी करणे हा त्याच्या अधिकाराच्या बाहेरचा विषय आहे. तर त्याचा काही विषयच येत नाही. अनधिकृत बांधकामे निवडणुकीच्या अपात्रतेचे कारण नाही. महाराष्ट्र नगरपालिका नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्टचा अध्यक्ष उपनगर होण्यासाठी अपात्रतेची कारणे स्पष्ट दिलेली आहेत. दिवाळखोरी, काही विशिष्ट गुन्ह्याची शिक्षा, सरकारी थकबाकी, कर न भरला असणे, नागरिकत्व, वय इत्यादी अनधिकृत बांधकाम अपात्रतेचा आधार नाही. हा जिल्हाधिकाऱ्याचा विषय.
पीठासीन अधिकाऱ्यांना जर जर अधिकार नसेल तर ही प्रक्रिया एवढी का लांबवली जाते? गेले तीन तास जुन्नर शहर इथे.
हो, अधिकारी बोगस बोगस निर्णय घेतला तिनं, खोटा निर्णय घेतला, घटनाबाह्य निर्णय घेतलाय. ते आमचा ते आक्षेप की नगरपालिका चांगली चालावी, सगळं चांगल्या पद्धतीने व्हावं, हे आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि ही असं गॉटमाट करून ते हे घेतलेले निर्णय हे चुकीचे आहेत. उद्याच्या कायद्याच्या कचाट्यात ते आम्ही धरणार त्याला आणि सोडणार नाही. आता बांधकाम आता बांधकाम विभाग चौकशी केल्यानंतर कारवाई करतो. डिमॉलिशन पेनल्टी आहे ना.